निघालो घेऊन दत्ताची पालखी. अरे ते रमलरवर गाडी एकदम हँडल हातातूनच निघालेलं, पडणार होतो का डायरेक्ट एक टप्पा आउट. अभी बोलने के लिए कुछ नहीं तो कुछ भी बोल रहे तू तो. हाँ ये शूज है ना, ये शूज फेंक के मारेगा उधर. <laughs> तो फ्रीक बेकार ॲक्सिडेंट झालाय, बेकार ॲक्सिडेंट झालेला आहे. तर आता फुल रेडी झालो आहे. सानिध्याला आता बाय करायची वेळ आली आहे. ह्या राईडमध्ये फक्त एकच गोष्ट आहे की माझा ग्लव्स स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे मला वाटतं लॉकर रूममध्ये राहिला, तर विदाऊट ग्लव्स थोडंसं राईड करायला बघूया, तरी करू मॅनेज. आता एकदा आता तिथे गावात कुठे ग्लव्स मिळणार नाही. आणि आता 400चा टप्पा आपल्याला काढायचा आहे, पावागड टू गिरनार. गणपती बाप्पा जय महाकाली. आता मित्रांनो, आतापर्यंत आपल्या या राईडमध्ये स्टोरी अशी आहे की आम्हाला ना 5 ते 6 दिवसामध्ये गुजरातमधले जे मेन मेन मॉन्युमेंट्स आहेत किंवा मेन मेन जे स्पॉट आहेत ना ते आपल्याला कॅप्चर करायचे आहेत. तर त्या डायरेक्शनमध्ये आपली ही राईड चालली आहे. पण विषय कसा झाला माहिती आहे, राईड सुरू करताच आम्ही 1 तास मागे आहे, म्हणजे एक दिवस मागे आहे लिटरली. कारण जो आजच्या दिवशी आम्हाला ना ॲक्च्युली आज आम्हाला गिरनारमध्ये असायला पाहिजे होतं, पण आम्ही अजून pavagadh champaner ह्या सिटीज फिरतोय. ओके नोटेड बॉय, लेफ्ट घे लेफ्ट घे. तर आता काल आमचं आहे ना रात्री ह्याच्यावर जरा इन डिटेल डिस्कशन झालं की मी बोललो बाबा असं असं आहे की आपल्याला ना आपले जॉब पण आहेत, ऑफिसेस आहे आणि माझा एक छोटासा व्यवसाय आहे, तर मला कसं ऑन टाईम राहावं लागतं, नाहीतर आपला कामधंदा जर निघाला तर कसं आपलं सीझन वाईज असतं. आता सध्या कसं माझ्या कामाचं सीझन चालू आहे, तर त्यामुळे मला ऑन टाईम ते कॉल अटेंड करावे लागतात. तर मला एनी how फ्रायडेपर्यंत टच व्हायचं आहे मुंबईला. तर त्या हिशोबाने काल आमचं डिस्कशन चालू होतं इन डिटेल की आपण काहीतरी प्लॅन करूया. तर त्यामध्ये जे साहेब आहेत जे समोर राईड करत आहेत, या साहेबांनी मला एक गुरुमंत्र दिला होता की सुदेश आपण आहे ना अर्ली मॉर्निंग राईड स्टार्ट केली तर काही नाही, सगळं सॉर्टेड आहे, सगळं होणार, सगळं इझी. म्हणजे जे अपेक्षा दिल्यात ना अव्वाच्या सव्वा, मग अकॉर्डिंगली मी पण मोटिवेट झालो, बोललो चल. आणि ॲक्च्युली मी स्वतः अर्ली मॉर्निंग उठणारा माणूस नाही आहे, माझं एकदम निवांत असतं. पण मी कशी तरी मेंटली प्रिपरेशन करून <coughs> बोलो 5-6 तासाची झोप घेऊया, पण आता मॉर्निंग राईड चालू करूया. आणि त्या हिशोबाने अलाराम मी सेट पण केलेला, पण ॲज युजल मी एकटा असा नाही आहे मॉर्निंगचा, मला मॉर्निंगला लवकर उठायला नाही आवडत असं. माझ्या पलीकडे केतन आहे, केतनने सगळे अलाराम उडवून टाकले यार. हा अलाराम माझ्या बाजूला झोपला मस्त, अलाराम वाजतायत, हा हे करतोय, स्किप करतो सगळे अलाराम. तर नशीब मला लकीली एक 6चा सेट केला होता, तो मला ऐकायला मिळाला आणि मी उठलो लगेच, जाग आली, बोललो ऑलरेडी 1 तास लेट आहे आणि 1 तास लेट झाला म्हणजे दिवसभराच्या प्लॅनिंगमध्ये मग खूप मागे पडतो आपण. मग मी फटाफट तयारी केली, थंड पाण्याने आंघोळ केली. ऑलरेडी तिथे एवढी थंडी होती आणि त्याच्यामध्ये ते सगळं पाणी भसाभसा वतलं आणि आम्ही पुढच्या प्रवासाला लागलो. पण एक गोष्ट चांगली झाली की पावागड काली माता जी मंदिर आहे त्याचं आहे ना मनसोक्त दर्शन झालं आणि तो आजचा मुमेंट ऑफ the day होता आमचा. कारण सकाळ सकाळ म्हणजे अनएक्सपेक्टेशनल, जिथे आम्ही म्हणजे तो अनपेक्षित दिवस होता. सकाळी मी कधी 9 वाजता गरबा नाही खेळलो, पण आज मी 9 वाजता गरबा खेळलो सकाळ सकाळ. मस्त आम्ही व्लॉग वगैरे शूट केला, मस्त मजा केली तिकडच्या लोकांसोबत. तर ओव्हरऑल आजचा दिवस म्हणजे तिकडे पावागडमध्ये मस्तच गेला. तर आता मेन NH 48ला आपण लागलो आहे. आता इथून बघूया किती किलोमीटर, इथून किती किलोमीटर आहे रे? हा हा इथून आता अजून 21 किलोमीटर आपल्याला पुढे कापायचे आहेत. चला मग गाडी खेचूया. काय केतन? खिचो भाई खिचो, आमरा मोठा भाई खिचो गाडी. अभी आता इकडे कसं होणार, केतन ऐकणार नाही, कारण केतनला 3 पदरी लेन मिळाला आहे, मग तो एकदम फुल खुल्या सांडसारखा. आणि मला तर काय लिमिटेशनच नाही, मला तर गाडी खेचायची आहे. आता मगापासून या NH 48वर राईड करतोय, तर सारखं सारखं ना बॅक ऑफ the mind एकच विचार येतो की कधी मी ह्या रोडने लडाखसाठी राईड करणार. कारण एक दिवस परत आता याच्यावरून राईड करायचीच आहे. आणि प्रत्येक बायकरचं स्वप्न असतं लडाखसाठी आपली बाईक मुंबई, म्हणजे आता फॉर एक्झाम्पल मी मुंबईला राहतो, तर मुंबईतून लडाख मारायचं, तर त्या स्वप्नापैकी म्हणजे तसंच काही स्वप्न आता माझंही आहे. बिंग रायडर लडाख हे आपलं बोलतात ना रायडर लोकांची एक पंढरी आहे. तर कधी ना कधीतरी आता परत ह्या रोडने जायचं आहे. सो त्या वाईब जरा आहे ना ह्या होत आहेत की कधी आपण असंच मी एकदा लडाखसाठी जाईन. ॲक्च्युली आज आहे मंडे आणि मंडेच्या दिवशी राईड करण्याचे सुख आहे ना ते बाकी कुठल्याच गोष्टीत नाही. कारण मंडेला नॉर्मली आपला हॅक्टिक शेड्यूल असतो मुंबईकरांचा, म्हणजे कामाचं वर्कलोड असतो, आणि संडे जस्ट आपला गेलेला असतो म्हणून आपण त्या झोनमध्ये नसतो कामाच्या. त्यामुळे मला आजच्या दिवशी आहे ना, जेव्हा मला राईड सुरू करायची होती तेव्हा मला विकेंडपेक्षा ना ऑल डेमध्ये राईड करायचं सुख म्हणजे असतं ना, त्याची ते अनुभवायचं एक्साइटमेंट होती आणि आज ते मी अनुभवतो आहे. चला, आता राजकोट रूटवर आहे आम्ही. आता आपण गुजरात, म्हणजे आतापर्यंत थोडंसं साऊथ साईडला होतो गुजरातच्या. आपलं म्हणजे बॉटम आपलं प्रॉपर हेच पकडा, ईस्ट साईडलाच होतो गुजरातच्या, साऊथ पण नाही. तो ॲक्च्युली प्रॉपर आयुष्या गावात. हे बघ, हे अशी लपडी होता, नजर हटी दुर्घटना घटी. आई शपथ, डांग माझी आता एवढी फाटली होती. अरे ते रमलरवर गाडी एकदम हँडल हातातूनच निघालेलं, पडणार होतो डायरेक्ट एक टप्पा आऊट. हां, मी आता चाललेलो आहे आपलं वेस्ट साईडला गुजरातच्या. आणि आपण कसं मोस्ट ऑफ वेस्ट रिजनमध्ये राहणारी माणसं, त्यामुळे ना वेस्ट भाग आपल्याला खूप आवडतो. जसा आपला कोकण वेस्ट रिजनमध्ये पडतो, आपली मुंबई वेस्ट रिजनमध्ये पडते. आणि आता आपण चाललो आहे गुजरातच्या वेस्ट साईडला. भेंडी मस्त देवासारखा पेट्रोल पंप भेटला, कारण आता आपल्या केतनची गाडी रिझर्वला लागली आहे आणि हायवेला पेट्रोल पंप भेटणं मुश्किल असतं, कारण आपण आपल्या मोसममध्ये असतो. पण इकडे मिळालं आहे, भरून घे चल. तर आता हा बोलत होता की माझा लुक काही जॉनसारखा, धूममधल्या जॉनसारखा दिसतोय. मग आता मला काय करावं लागेल माहिती आहे, पाठून एखादी पोलिसाची गाडी आली, असा हेल्मेट काढून घापकन त्याच्या गाडीखाली का टाकावं लागेल.
वाह क्या सीन है।
काय बोलतो? वो सीन है, वो सीन के जैसा मैं बता रहा हूँ खाली, वैसा करूँगा तो थोड़ी. हाँ, ऐसा बंदा अभी बोलने के लिए कुछ नहीं तो कुछ भी बोल रहा है तू तो. हाँ, ये शूज है ना, ये शूज फेंक के मारेगा उधर. <laughs> आता आमची अशी इंटरकॉमवर अशीच काहीतरी मस्ती होत राहते, कारण ही गोष्ट आहे ना आपल्याला पूर्ण राईडमध्ये बिझी ठेवते आणि राईडचा कंटाळा येत नाही. हा एक फायदा असतो आणखीन एक इंटरकॉमचा. आता गाडी तर 100वर आहे, पण आपल्याला असं फील होतं की गाडी 40-50नेच चालली आहे, म्हणजे एवढं स्मूथ राईड होतं या रोडवर. आणि मोदींनी खरंच बाबा प्रगती केलेली आहे, म्हणजे मोदी सरकार आल्यापासून गुजरात भरपूर डेव्हलप झालं आहे. आता आपण पॉलिटिकल हे नाही करत, पण ज्याने काम केलं आहे ना त्याने काम केलं आहे भाई, त्याला आपण ॲप्रिशिएट करू शकतो. आता अबा असा रोड असेल आणि असं प्रिकॉशन असेल ना साईडला, तर बिंदास आपण राईड करू शकतो, कारण हे प्रॉपर डिवायडर आहे राईट साईडला. कारण ह्याच्यामधून कुठलं बोलतात ना कुत्रा किंवा प्राणी किंवा पशु किंवा आपले गाई म्हशी बोला, ते जर क्रॉस नाही केलं ना तर बिंदास राईड करू शकतो.
बाबा म्हणजे जेव्हा माझे पप्पा 28-30 वर्षाच्या आसपास होते ना, तेव्हा ते इकडे कामाला यायचे आणि मी ते राईड करायला येतोय. <laughs> बरा फरक किती. पप्पांच्या पावलावर पाऊल टाकून चालतोय, फक्त ते कामासाठी पाऊल टाकायचे, मी मजेसाठी टाकतोय. मंडळी, आता ही प्रोसेस जरा वाढतच चालली आहे आणि सरळ रस्ता एखादा बायकर कितपत झेलू शकतो, कारण कुठलाही बायकर असून दे, त्याला ट्विस्टेड जेवढे आवडतात तेवढं बाकी काहीच आवडत नाही. तर आपल्याला काहीतरी चार्जअप ठेवायला करावं लागेल, कारण आपण मॉन्स्टर बिस्टर सारखं सारखं मारू शकत नाही. तर एनर्जी आता आणायची कशी? तर अशा वेळी मी एक काम करतो, मी दशावतारी गाणी ऐकतो. पण आता एवढ्या म्हणजे आता ओळखीचा रस्ता नाही तर आपण गाणी ऐकू शकत नाही, थोडंसं क्वाईट रिस्की होईल. तर मी गाणी बोलतो आणि तुम्ही पण एन्जॉय करा. तसा आवाज काही आपला खास नाही, पण गाणी खूप खास आहेत आपली. हां, आता आपण गिरनारला चाललो ना दत्ताच्या स्थानी, तर आपण एखादं दत्ताचं गाणं घेऊया. आणि दत्ताचं माहिती आहे हे गाणं कुठलं असेल, तुम्ही सगळ्यांनी ऑलरेडी गेस केलं असेल, पण तरी निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, आम्ही भाग्यवान आनंद निधान, आम्ही भाग्यवान आनंद निधान, झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. तो फ्रीक, बेकार ॲक्सिडेंट झालाय, बेकार ॲक्सिडेंट झालेला आहे. बोनेटला लिटरली ठोकलाय, डोकं आपटून ब्लिडिंग झालं होतं. आपण थांबायचं नाही, हे असे चित्र आपल्याला बोलतात ना, अनस्टेबल करू शकतात. आता बराच वेळ झाला, आमच्या आई साहेबांना कॉल नाही केला, कारण शेवटचं बोलणं काल रात्री झालं. कसं असतं माहिती आहे का, आपण जेव्हा राईडमध्ये असतो ना, जेव्हा लाँग राईडला फॅमिलीशी कनेक्टेड राहायचं, म्हणजे त्यांना पण कसं थोडंसं रिलीफ असतं.
आता आपण वाटतं जवळजवळ राजकोटमध्ये एंटर केलं आहे आणि लेफ्टला इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे राजकोटचं. हे बघा, असं काहीतरी दिसतं राजकोटचं एअरपोर्ट. ते अरे सेम म्हणजे आमचं कोकणामध्ये चिपी एअरपोर्ट आहे ना, सेम तसंच आहे. अरे काल तुम्हाला अजून एक गुरुमंत्र दिला होता रात्री, आठवतोय काय? हां, तर आता तू काल काय बोलला, तुला थंडी लागत नाही आणि थंडी लागत असली तर तू डोक्याला मेसेज द्यायला सांगतो की बाबा बाबा मला थंडी लागत नाही, तर तसं काहीतरी कर. आता तुझे पाय दुखत आहेत ना, तर आता डोक्याला मेसेज द्यायला सांग, ए बाबा तुझं पाय बी काय दुखत नाही, काय फालतूगिरी करू नको, मग तुझं सगळं नॉर्मल होईल. ओके, आता जवळजवळ आहे ना 350 किलोमीटर आम्ही पार केलेत आणि इथून हार्डली ना एक 60-70 किलोमीटर बाकी आहे आता. तर आता मला केतनच बोलत होता की थांबूया थांबूया, तरी केतनाना आधीच खूप ब्रेक घेणार होता, पण तो माझ्या आग्रहा खातर त्याने गाडी स्ट्रेच मारली एवढी. कारण माझं कसं आहे की जोपर्यंत सूरजचे शेवटचे किरण दिसायचे बंद नाही होत ना, तोपर्यंत मला राईड ठेवायला आवडते. कारण कसं आहे की आता मला ह्या गाडीला प्रॉपर फॉग लॅम्प नाही, म्हणजे त्यामुळे कसं विजिबिलिटी मला थोडीशी डल होते, म्हणून दिवसा मी जेवढं कापू शकतो ना तेवढं मी कापून घेतो आहे. आणि हे थोडंसं केतनला काय आलं, त्यामुळे केतन पण गाडी स्ट्रेच मारतोय माझ्यासोबत. आणि आता आणि शेवटचं आणि राईडमध्ये माझं एक म्हणणं कसं आहे, शेवटचा पॅच तुम्ही जेवढा कमी ठेवाल ना तेवढं मग बरं, कारण एकदा मुमेंटम तुटली ना, कारण आता आम्ही कसं मौसम लागला आणि हा मौसम मला तुटू द्यायचा नाही. मग त्याच्यानंतर मग 50-60 असेल ना, मग त्याच्यामध्ये जरी कंटाळा आला ना तरी तो आरामात पार होतो बघता बघता. तर राईड आहे ना आपल्याला बरंच काही गोष्टी शिकून जाते आयुष्यभरामध्ये पण, म्हणजे डे टू डे लाईफमध्ये पण आपण त्या गोष्टी इम्प्लिमेंट केल्या ना, ज्या राईड करताना आपण इम्प्लिमेंट करतो. हां, तर हां, राईडमध्ये ज्या गोष्टी आपण इम्प्लिमेंट करतो, जसं की ह्याने मला डिसिप्लिनमध्ये म्हणजे डिसिप्लिन मी शिकलो राईडमध्ये, तर तो डिसिप्लिन आपण आपल्या डे टू डे आयुष्यामध्ये जरी शिकलो ना तरी खूप फरक पडतो. तर राईड नुसतं छंद म्हणून नाही, पण बरंच काही गोष्टी शिकून पण जाते, तर त्यातला काही हा भाग आहे.
3 hours later.
तर फायनली मंडळी, पावागड तो आपला गिरनार 400 किलोमीटर आम्ही सक्सेसफुली पार केलेत. कालपासून आम्ही जे म्हणतो आहे की कालच्या प्लॅनिंगनुसार आम्ही 1 तास मागे आहे आजच्या प्लॅनिंगमध्ये, पण आजची राईड आम्ही एवढी स्ट्रेच मारली, एवढा स्ट्रेच खेचला आहे ओव्हरऑल की आता आम्ही 2 तास पुढे आहे टाईममध्ये. ॲक्च्युली 10 वाजता आम्हाला पोचायचं होतं आणि आता वाजले 8:30, म्हणजे 8 वाजता आम्ही इथं पोचलो. ॲक्च्युली आता आम्ही ना धर्मशाळामध्ये राहिलो, म्हणजे गिरनारच्या पायथ्याशी आहे ना ज्या धर्मशाळा आहेत त्याचं बेनिफिट घेतलं, कारण आता कसं सीझन नसल्यामुळे आहे ना इकडे रेट खूप चीप आहे. मला आता पर पर्सन 200 म्हणजे 400 रुपयामध्ये आमचं काम झालं आहे. त्यामुळे आम्ही इथे हॉल्ट घेतला आहे. ते उगाच हॉटेलला 500 आपलं 1500 2000 टाकण्यापेक्षा हे आपलं सॉर्टेड आहे. 1000 पण खूप झाले आणि पुढच्या गोष्टी पण आपल्याला मॅनेज करता येतात. तर राईडमध्ये अशी छोटी मोठी ॲडजस्टमेंट असली पाहिजे. जिथे आपल्याला गरज असेल तर तेवढी इन्व्हेस्टमेंट करायची, नाहीतर जर आपलं भागत असेल तर भागून घ्यायचं. हा आपला सिम्पल फंड आहे. तर आता डायरेक्ट उद्या सकाळी आपण गिरनारच्या ट्रॅकला भेटूया. चला बाय.